नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असे खारीक कशी बारीक करायची ते बघणार आहोत. बऱ्याच जणांकडे प्रॉब्लेम असतो की मिक्सरचे पाते खराब होतात किंवा ऊन येत नाही. या सगळ्यांवर आपण एक सोल्युशन बघितलंय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, असे खारीक असतात ना, या खारीक आपल्याला हिवाळ्यामध्ये खूप फायदेशीर असतात. आपण या खारकांपासून मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये हे वापरले जातात. या नाहीतर कोणी कोणी ना खारीक खोबऱ्याची पावडर करून ते दुधामध्ये पण घेतात. आता ही खारीक असते ना, ही उन्हामध्ये वाळवतात, पण आता प्रत्येकाकडे ऊन नसतात, म्हणून मग आपण इथे काही प सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला आज. आता इथे मी ही अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. आता ही अर्धा किलो खारीक घेतलेली, आपण याला वाळवलेलं नाही, काही नाही. हे बघा, आता ही अशी एक पिशवी घ्यायची, कापडी पिशवी. ही पिशवी सगळ्यांच्या घरात असते. आता याच्यामध्ये ही खारीक मी टाकून घेते. हे बघा, अशी घ्यायची. पिशवी नसेल ना तर एखादा कपडा घेतला, सुती कपडा तरी, कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल तुम्हाला. आणि असं एकदम घट्ट असं करून घ्यायचं. आणि आपल्याला याच्याने तुमच्याकडे मुसळी असेल किंवा काही जड जड जे एखादी वस्तू असेल ना, खलबत्ता, मुसळी, काही पण जे तुमच्याकडे असेल, दगड वगैरे काहीही घ्या, त्याच्याने आपल्याला हे सगळं ठेचून घ्यायचं आहे असं. हे बघा, आता माझ्याकडे ही मुसळी आहे. अशी मुसळी तर प्रत्येकाकडे असते. आता ही जी मुसळी घ्यायची आणि हे जे आहे ना, याला छान असं एक पा सात ते आठ मिनिटासाठी असं ठेचून घ्यायचं. हे बघा, हे बघा, मी सात ते आठ मिनटं छान असं कुटून घेतलेलं आहे. बघा, हे जे असतं ना असं स्टार फूल याचं, हे पण काढून टाकायचं आपल्याला. आणि ह्या ज्या आतमधल्या बिया आहेत ना, ह्या पण काढून टाकायच्या. हे बघा, अशा बिया निघतात. तर मी इथे एक डिश घेतली, त्याच्यामध्ये काढून घेते. हे बघा, मस्त एकदम सोप्या पद्धतीत सगळे खारीक आणि हे काय म्हणतात बी आहे ना, वेगळं होतं त्याचं. हे बघा, ह्या पद्धतीने असं काढून घ्यायचं.
किती सोपी पद्धत आहे ना, म्हणजे आपले हात पण दुखणार नाही आणि पटकन पण होतं. आणि मेन म्हणजे उन्हात पण वाळवायची गरज नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवते मी तुम्हाला. बघा, पटकन निघतं. इथे आपण ही पिवळी खारीक वापरलेली आहे. तुम्ही जी चॉकलेटी मिळते ना ती पण वापरली तरी चालेल, कोणतीही घ्या, तुम्हाला जी आवडेल ती. दोघींची चव सारखीच असते, फक्त कलर थोडा वेगळा होतो. ते चॉकलेटी असते म्हणून थोडं डार्क कलर येतो, एवढाच काय तो फरक आहे. हे बघा, असे जे स्टारचे असतात ना हे फुलं, हे ना काढून टाकायचे आपल्याला, हे नाही घ्यायचे, हे काढून टाकायचे. हे बघा, एकूण एक अशी खारीक मस्त आहे ना फुटल्या जाते. एकावर एक असतात ना, त्याच्यामुळे एकेला टोला मारला की दुसरी पण लगेच फुटते, पटकन होतं मग याच्याने काम. हे बघा, मी आता सगळे असे वेगळे करून घेते. हे बघा, इथे असं आपण हे करून घेतलं, काढून घेतलंय. जर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही हे रात्रभर किंवा पाच ते सहा तास फॅन खाली सुकवलेत ना तरी चालतात. अजिबात त्याचं पाणी सुटत नाही किंवा ओलसर होत नाही, खूप छान बनतं. आता आपण हे ना मिक्सरच्या भांड्यात टाकते मी आणि फिरवून घ्यायचंय. कसं फिरवायचं ते तुम्हाला दाखवते मी. फक्त पल्स करायचं, पल्स करून पुन्हा बंद करायचं, पुन्हा चालू करायचं. हे बघा असं, म्हणजे खूप छान बारीक अशी पावडर बनवून तयार होते. बघा, मस्त छान अशी पावडर तयार झालेली बघू शकता. अजिबात जाड नाही राहत, काही नाही, आणि एकदम ओला ओलसर अजिबात नाही आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे. मी आता याच पद्धतीने सगळे करून घेते. बघा, छान मस्त अशी इथे आपली पावडर बनवून तयार झालेली आहे. अजिबात आपण इथे उन्हात वगैरे न वाळवता खारीक कशी बारीक करायची ते बघितलंय. हे बघा, हे बघा किती छान मस्त झालेली बारीक, अजिबात ओलसर नाही आहे, काही नाही, एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, म्हणजे सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. काय होतं की बऱ्याच जणांच्या इथे ऊन येत नाही, त्यामुळे असं खारीक वगैरे बारीक करायचा खूप प्रॉब्लेम येतो. ह्या पद्धतीने जर तुम्ही जर केली ना खूप छान बारीक होते. आणि मेन म्हणजे आपलं मिक्सरचं पातळ आहे ना ते पण खराब होत नाही किंवा तुटत नाही. बघा किती छान मस्त झालेली. बघा तुम्हाला जवळून दाखवते मी, हे बघा अजिबात ओलसर नाही, काही नाही, खूप मस्त होते हा. आणि मेन म्हणजे आपल्याला हे उन्हात सुकवायची गरज नाही, तरी पण बघा किती छान मस्त झालेली आपली पावडर तयार झालेली आहे, खूप मस्त. आणि गिरणीत वगैरे जायची गरज नाही. असं आता हिवाळा चालू आहे तर मग ह्या पद्धतीचा खारीक लागते आपल्याला घरामध्ये. खारीक खोबऱ्याचे लाडू करता कोणी डिंकाचे, मेथीचे, ह्या नाही तर कोणी कोणी आहे ना खारीक खोबरं असं जे असतात ना ड्रायफ्रूट वगैरे मिक्स करून दुधामध्ये पण घेतात. बघा किती छान सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला.
बघा इथे मस्त छान अशी आपली पावडर बनवून तयार झालेली आहे खारीकची, खूप छान झालेली आहे. आणि मेन म्हणजे इथे आपण खारीक न वाळवता बनवलेली आहे, उन्हात वगैरे काही गरज नाही वाळवायची. खूप छान सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. बरेच जण ही खारीक कांडून सनी फ्रीजमध्ये ठेवतात, तर त्या पण ते करून त्याला ओलसरपणा येतो, ती खारीक जास्त दिवस टिकत नाही, कारण आपण लाडू वगैरे करतो तर त्याच्यासाठी हे साहित्य टिकवणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मिक्स फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, ठेवली पाहिजे ही खारीक. तर आपण इथे खूप साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.